pressclubofbadlapur आणि आदर्श कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी muknaik दिनाचे औचित्य साधून एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ॲडव्होकेट सुधा सुधाकर जोशी आणि ॲडव्होकेट आकाश वाघोले यांनी महिलांचे कायदे, अधिकार आणि कर्तव्य याबद्दल मार्गदर्शन केले, तर माध्यमतज्ज्ञ कौस्तुभ शेजवळकर यांनी फेक न्यूज आणि फॅक्ट चेक याबद्दल मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर आणि शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी बातमी शेवटपर्यंत.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की पत्रकारिता करत असताना आपण लोकांपर्यंत जे काही पोहोचवतोय ती आपण स्वतः चेक केलं पाहिजे की आपण लोकांपर्यंत काय पोहोचवतोय. कारण की आलेला मेसेज हा फॉरवर्ड करणं हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण एक वेळ समजू शकतो, पण पत्रकारांनी अशा प्रकारे जर एखादा मेसेज आला आणि तो व्हेरीफाय न करता जर तो पुढे पाठवला तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होऊ शकतात. कारण की पत्रकारांनी पाठवलेली गोष्ट याच्यावरती लोकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास असतो आणि त्यामुळे त्याने ह्या गोष्टी रिअलिटी चेक केली पाहिजे की आपल्याकडे आलेले मेसेज नक्की काय आहे तो तपासला पाहिजे. जसं तुम्ही गेल्यात फॅक्ट चेक म्हणून एक आहे वेबसाईट आहे, त्या फॅक्ट चेक वेबसाईटवरून ते तपासला पाहिजे. कोरोना काळामध्ये खूप सारे मेसेज होते की आलेले लोक फॉरवर्ड करत होते आणि त्याच्यामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण होत होती, घबराट होत होती. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. याकरिता आमच्या प्रेस क्लब बदलापूरने रिअलिटी आणि फॅक्ट चेक हा कार्यक्रम राबवलेला.
च्या muknaik या वृत्तपत्राच्या 105व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये अतिथी म्हणून उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल प्रेस क्लबचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि muknaik या वृत्तपत्रातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने अनहर्ड व्हॉइसेस, वंचित घटकांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न केला आणि अत्यंत अभ्यासपूर्वक पद्धतीने त्याची मांडणी केली आणि मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मूलभूत एक प्रवाह तयार झाला, त्याचप्रमाणे प्रेस क्लबनेही सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. याच्यामध्ये दोन व्याख्यानं जी झाली ती अत्यंत सुंदर झाली. ॲडव्होकेट वाघेले आणि जोशी मॅडम यांचे व्याख्यान अत्यंत अभ्यासपूर्वक आणि संवेदनशील होतं. या उपक्रमासाठी मी प्रेस क्लबला हार्दिक शुभेच्छा देतो आणि वारंवार त्यांनी असे कार्यक्रम आणि उपक्रम राबवावे यासाठी मी त्यांना आवाहन करतो. खूप खूप आभार.
प्रथमतः प्रेस क्लब ऑफ badlapur तुमच्या सर्वांचं कार्यकारिणीचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. बाबासाहेबांनी 1920 साली muknaik सुरू केला आणि बरोबर 105 वर्षांनी तुम्ही आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व मुक्या लोकांना बोलतं केलं असं मला वाटायला लागलं. कारण बाबासाहेबांच्या नंतर असं झालं होतं, कालचे सारे मुके आज बोलू लागले आणि तुझ्या सत्यासवे तर ही गोष्ट आज तुम्ही पत्रकार मंडळींनी महिला, त्यांची सुरक्षा, त्यांचे कायदे, त्यांचे अधिकार, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आणि त्यापासून आपल्याला कशी हे मिळणार आहे या बाबतीमध्ये एवढं सुंदर विवेचन केलेलं आहे की ते अगदी सर्वसामान्य व्यक्तीच्या सुद्धा लक्षात बसून जाईल. तर यामुळे एक पब्लिक अवेअरनेस मुलांमध्ये आणि सर्वांमध्ये आलेला आहे. त्याचप्रमाणे ते दुसरे जे वक्ते होते वाघुले साहेब, त्यांनी सुद्धा <clears throat> महिलांच्या अधिकारांविषयी खूप सुंदर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले. तसेच सुधा मॅडम तर काही सांगायलाच नको, त्या ह्या महिलांच्या कायद्यामध्ये पारंगतच आहेत. तर आपण जो हा कार्यक्रम इथे आज आयोजित केला आणि <clears throat> ही जनजागृती एका दृष्टीने केली, असे कार्यक्रम खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजेत. आणि तुमच्या मी पत्रकारांच्या बाबतीमध्ये असं बोलेल की तुम्ही हा कार्यक्रम इथे आज आयोजित केला म्हणजे तुम्ही जागृत आहात आणि तुम्ही खरे पत्रकार आहात. हीच पत्रकारांकडून बाबासाहेबांची सगळ्या समाजाची अपेक्षा आहे. तुमच्या या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला आणि परत एकदा धन्यवाद.
संविधानाने या देशातील सर्वसामान्य नागरिकास मूलभूत हक्क दिले आणि याच धर्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचं असणाऱ्या मुखपत्रात अतिशय सर्वसामान्यांच्या व्यथा आणि गुलामगिरीच्या विरोधात जी व्यथा मांडलेली आहे आणि या गुलामगिरी च्या निमित्ताने या muknaikच्या आज जो कार्यक्रम होतोय प्रेस क्लब ऑफ badlapur आणि अतिशय हा दर्जेदार कार्यक्रम इथं आज संपन्न झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन तिन्ही तज्ज्ञांनी केलेलं आहे आणि या पद्धतीचं अशाच पद्धतीचं पुढे कार्यक्रम या प्रेस क्लबनं करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना जे सहकार्य लागेल ते आम्ही निश्चित करू अशी मी इथं ग्वाही देतो.
बदलापूरच्या माध्यमातून खरोखर आज समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होता. बाबासाहेबांना आठवण करून muknaik दिन आज साजरा करण्यात आलेला आहे. म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी होती आणि muknaik दिन हा साजरा करत असताना इथं समाज प्रबोधनाचं काम म्हणजे लेक्चर दोन वक्ते आणले होते. त्या वक्त्यांच्या मार्गदर्शनातून महिलांसाठी किंवा विद्यार्थिनींसाठी जे असतात अधिकार असतात त्या अधिकारांची जाण वक्त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कानावर पडली, त्यांचे अधिकार त्यांना माहीत झाले. हा एक विशेष. आणि पत्रकार म्हटलं तर पत्रकारांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर आज फेक पत्रकारिता कशी वाढत चाललेली आहे किंवा फेक पत्रकारिता कशी ओळखावी याच्या माध्यमातूनही चांगल्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की जनरली काय होतंय की चांगले पत्रकार यापासून वंचित राहतात आणि फेक पत्रकारिता वाढत चाललेली असताना आम्ही राजकारणी लोकांनी किंवा समाजकारणी लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी किंवा पूर्ण समाजाने खरे पत्रकार कसे ओळखावे याच्या बाबतीत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. या दृष्टिकोनातून प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख साहेब, संजय साळुंके साहेब सचिव, त्यांची सर्व कार्यकारिणीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना खरोखर शुभेच्छा देतो की अशाच माध्यमातून दरवर्षीप्रमाणे muknaik दिन हा साजरा करून समाज प्रबोधनाचे काम करण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आणि badlapur शहराची संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी यापुढे प्रयत्न करावे.
महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1920 साली muknaik हा पेपर चालू केला आणि त्याचा आज दिन साजरा करतोय. मी pressclubofbadlapur यांना धन्यवाद देतो. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने आज कार्यक्रम आयोजित केला आणि जे वक्ते आणले होते ॲडव्होकेट सुधा जोशी, नंतर दुसरे शेजूळ साहेब आणि आता शेवटचे वक्ते, त्यांनी जी मांडणी केली आणि जे महिलांवर होणारे अत्याचार, त्यांच्याबद्दलचे कायदे, अप्रतिम मांडणी केली आणि आम्हाला एक त्याचा खूप फायदा झाला आहे आणि याची प्रसिद्धी आपण द्यावी. मी प्रेस क्लब ऑफ चे अध्यक्ष विजय पंचमुख आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की अशाच प्रकारचे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, आम्ही तुम्हाला नेहमी सहकार्य करू. आणि त्यात धन्यवाद देतो की आमच्या आदर्श विद्याप्रसारक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी आपला हॉल उपलब्ध करून दिला. पण अशा चांगल्या कार्यक्रमासाठी त्यांनी जर आमच्याकडे कधी मागितलं तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू. आणि मला असं वाटतं की सर्व कार्यकर्ते, प्रशांत मोरे आहे, साळुंके आहे आणि बाकी सर्व कार्यकर्ते, मी असं म्हणत नाही की त्यांचे नाव घेतलं तर दुसऱ्यावरती अन्याय होईल, पण त्यांनी एकजुटीने पत्रकारांनी राहावं आणि शहराच्या विकासासाठी जे जे काय करता येईल त्यासाठी आपण प्रयत्नशील राहा. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. खूप अप्रतिम कार्यक्रम झाला, त्याला दृष्ट लागावी असा कार्यक्रम झाला. उपस्थिती आज सोमवार असून सुद्धा हॉल गचागच भरला होता, याचा अर्थ तुमचा कार्यक्रम यशस्वी झाला. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम त्यांनी राबवावे, फक्त नगरपालिका ओरिएंटेड कार्यक्रम नसावे असं त्यांनी मला असं वाटतं दाखवून दिलं. आणि या पुढेही अशाच प्रकारचे सर्व कार्यक्रम तुम्ही करा, तुम्हाला आम्ही संपूर्ण मदत करू असं आश्वासन देतो. धन्यवाद.
उत्तम असं मार्गदर्शन भेटलं आम्हाला. सगळे पत्रकार सगळे आले, त्यांच्या मार्गदर्शन आम्ही म्हणजे भरपूर आम्हाला काय शिकायला भेटलं. युवा पिढीला हे लिव्हिंग रिलेशनशिप, नवीन कायद्याबद्दल काय माहिती नसते तेव्हा ते हे सगळं न फॉलो करता पुढे जाते, तर ह्याबद्दल मी त्यांना सांगण्यात इच्छुक राहील. कायदेशीर म्हणजे आता सांगता येईल की लिव्हिंग रिलेशनशिप आणि हे कायदा म्हणजे वुमेनसाठी भरपूर हे भेटतं. वुमेनसाठी म्हणजे आपल्याला भरपूर काय करता येतं. वुमेन्सला हे जन्म अगोदरपासून त्यांना कायदा हे उपलब्ध आहे, याचा त्यांनी पुरेपूर फायदा करावा. कार्यक्रम हा उत्तम असा होता, म्हणजे सगळं भरपूर काय शिकण्यासारखं आहे व आम्हाला सगळं काय शिकायला भेटलं याच्यामधून.
माझं नाव तन्वी सुभाष दोरे आहे. मला हा कार्यक्रम खूप आवडला. या कार्यक्रमामध्ये आम्हाला विविध महिलांचे विविध कायदे समजले, जे बऱ्याचशा महिलांना माहीत नाहीयेत. महिलांचे अधिकार, महिलांचे कर्तव्य समजले आणि फेक मेसेज कोणालाही फॉरवर्ड नाही करायचे याविषयी माहिती दिली त्यांनी. त्यांची ही माहिती आम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल. कायद्यांविषयी सांगेल त्यांना विविध, आणि जे मेसेज वगैरे कुठलेही अनोळखी माणसांकडून आलेले मेसेज कोणालाही फॉरवर्ड नाही करायचे हे सांगेल.
माझं नाव गौरी अरुण ठाणगे आणि मी राष्ट्रीय सेवा योजनेची स्टुडंट आहे आणि विद्यार्थी आहे. आणि मला खूप माहिती मिळाली, म्हणजे या कार्यक्रमामधून महिला सक्षमीकरणाबद्दल किंवा फेक न्यूज ज्या असतात त्यांच्याबद्दल खूप माहिती मिळाली आणि महिलांसाठी जे सरकारने अनेक कायदे काढलेत त्याच्याबद्दलही माहिती मिळाली. आणि कधी आमच्यावर ही परिस्थिती आली किंवा असं झालं की आम्हाला याच्याबद्दल बोलायला पाहिजे, तर ज्या ॲडव्होकेट ताई होत्या, मॅडम होत्या, त्यांनी आम्हाला खूप चांगली माहिती दिली आणि आम्ही नक्कीच कधी आमच्यावर अशी परिस्थिती आली तर स्वतःसाठी स्टँड घेऊ. आणि सगळ्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता त्यांच्यासाठी धन्यवाद. Thank you.
ही गोष्ट तर खूप सारी काही माहिती मिळाली, कारण पहिले तर आम्ही कॉमर्सचे स्टुडंट आहात आणि आम्हाला LLBच्या बाऱ्यात काही माहिती नाही आहे. आणि मोस्टली जे पण म्हणजे ॲज अ प्रोटेक्शनसाठी काय यूज करायला पाहिजे, कोणकोणते कायदे यूज करायला पाहिजे, ते काहीही माहिती नाही. तर आम्हाला माहिती पडते की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि जसं आता लिव्हिंग जसं बोलतात की आजकालचे जे म्हणजे आमची जनरेशन आहे ते लिव्हिंगमध्ये बिलीव्ह करतात की आफ्टर मीन्स बिफोर मॅरेज की तुम्ही लिव्ह करू शकता, बट is a wrong. याच्यासाठी काहीही कायदे नाही आहे, मला तेही कळालं. आणि प्लस ते नोटरीचं पण आहेत ना, ते पण कळालं मला की म्हणजे लग्न करायचं आहे आपल्याला 6 महिन्यानंतर, म्हणजे पळून जायचं आहे, पण लग्न केलंय 6 महिन्याच्या अगोदर, आणि पण हे पण काही फायद्याचं नाही आहे. म्हणजे की म्हणजे लग्न 6 महिन्या आधी केलं आणि 6 महिन्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी पण काही कायदे नाही आहे, हेही कळालं. आणि प्लस अजूनही कळालं की जसं हां, आणि जसं फेक मॅसेजेस पण आपण व्हायरल केलं तर त्याचा किती दीर्घ परिणाम होऊ शकतो आपल्या सोशल लाईफमध्ये किंवा आणि येणाऱ्या नेक्स्ट जनरेशनमध्ये पण किती फेक मेसेजेस पण जाऊ शकतात. त्यांनी कसं की फ्रॉड पण होऊ शकतो, मे बी लोकांना गलत इन्फॉर्मेशन पण प्रोव्हाइड करू शकते. जो पर्सन तसं नाही आहे, बट त्या पर्सनच्या बाऱ्यात उगीचच वाईट बोललं जातं ते पण. आणि प्लस रेप केस आणि जे बलात्कार व्यतिरिक्त आहे जे गर्ल्समध्ये होतात, बट खरंच ते होतात का, कसे होतात, काऊन होतात आणि जो करणारा जो पर्सन आहे त्याला काय शिक्षा होते तेही कळालं. आणि असं बऱ्याच काही गोष्टी कळाल्या.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.